आज आपण बा. सी. मर्ढेकर यांच्याबद्दल माहिती अभ्यासणार आहोत. बा. सी. मर्ढेकर हे मराठीतील नवकवितेचे आद्य प्रवर्तक म्हणून ओळखले जातात. केशवसुतांनंतरचे मराठीतील एक युगप्रवर्तक कवी म्हणूनही त्यांचा उल्लेख केला जातो. त्यांचे संपूर्ण नाव बाळ सीताराम मर्ढेकर असे होते. सातारा जिल्ह्यातील मर्ढे हे त्यांचे मूळ गाव. मर्ढेकरांचा जन्म एक डिसेंबर एकोणीसशे नऊ रोजी खानदेशात फैजपूर येथे झाला. त्यांचे मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण धुळे येथे झाले. त्यानंतर महाविद्यालयीन शिक्षणासाठी ते पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजात दाखल झाले. याच कॉलेजातून ते बी. ए. ची परीक्षा उत्तीर्ण झाले. मर्ढेकरांनी काही काळ टाइम्स ऑफ इंडिया या इंग्रजी वृत्तपत्रात सहसंपादक म्हणूनही काम केले होते. पुढे इंग्रजीचे प्राध्यापक म्हणूनही त्यांनी काम केले होते. एकोणीसशे अडतीसमध्ये आकाशवाणी केंद्राचे अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती झाली. मर्ढेकरांनी मराठी कवितेत आशय व अभिव्यक्ती या दोन्ही अंगांनी क्रांतिकारक परिवर्तन घडवून आणले. आधुनिक काळातील बदलत्या परिस्थितीतून समाजजीवनात निर्माण झालेल्या तणाव ताणतणावाचे प्रतिबिंब त्यांच्या कवितेत पडले आहे. यंत्रयुगामुळे मानवी जीवनाला आलेली तीव्र गतिमानता आणि जीवघेणी स्पर्धा यांच्या परिणामी मानवी जीवनाला आलेली अवकळा व वैफल्य तसेच सर्वसामान्य माणसाची अगतिकता यांचे प्रत्ययकारी चित्रण आपल्या कवितांमधून त्यांनी केले आहे. यंत्रयुगातील गतिमानतेत माणुसकी हरपत चालल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली आहे. मर्ढेकरांनी नवकाव्याबरोबरच काही कादंबऱ्याही लिहिल्या आहेत. समीक्षक म्हणूनही ते प्रसिद्ध होते. मराठीत नवटीकेचा प्रारंभ त्यांनीच केला. त्यांचे समीक्षाग्रंथ अतिशय महत्त्वाचे समजले जातात. मर्ढेकरांची कविता या संग्रहात त्यांच्या सर्व कविता समाविष्ट झाल्या आहेत. याशिवाय रात्रीचा दिवस, पाणी, तांबडी माती या कादंबऱ्या आणि सौंदर्य आणि साहित्य, वाङ्मयीन महात्म्यता हे समीक्षाग्रंथ तसेच काही संगीतिका त्यांनी लिहिल्या आहेत. बा. सी. मर्ढेकरांचा मृत्यू वीस मार्च एकोणीसशे छप्पन रोजी झाला. धन्यवाद.